ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण एक जबरदस्त ट्विस्ट पाहणार आहोत. खूप मोठा विषय समोर आलेला आहे. तो विषय साधासुद्धा नसून आता प्रियाचा तो व्हिडिओ viral झालाय. आता प्रियाचा नेमका कोणता व्हिडिओ viral झालाय, त्याच्यामुळे खूप मोठं सत्य, अगदी 22 वर्षापासूनचं ते आतापर्यंतचं कोणतं सत्य उलगडलंय प्रियाच्या एका व्हिडिओमुळे आणि कोणत्या व्हिडिओमुळे प्रतापने आता मात्र प्रियाला तुडव तुडव तुडवले. प्रतापने, हो प्रतापने, देवी आईने खूप मोठा चमत्कार केलाय आणि प्रियाच्याच मोबाईलमध्ये असलेला तो व्हिडिओ अचानकपणे कसा viral झालाय आणि हे सगळं कसं घडलंय पाहूयात. इकडे अश्विनचा बड्डे आता खूप छान साजरा होतो. अश्विनचा बड्डे सेलिब्रेट झाल्यावरती अश्विन ज्या वेळेला रूममध्ये येतो आणि त्यावेळेला तो प्रियाला विचारायला लागतो, तू माझ्या आवडीचं जेवण काहीच बनवलं नाही का? आणि पूर्ण आजी तर म्हणत होती की सगळं सायली वहिनीने केलं म्हणून. यावरती प्रिया सांगते, कसं आहे ना, त्या सायलीला पुढे पुढे करायची सवय आहे, तू सुद्धा तिच्यावरतीच विश्वास ठेव, म्हणजे कसं आहे ना, आता तुला सुद्धा या सगळ्यामध्ये तीच बरी वाटते. यावरती अश्विन म्हणतो, तसं नाही, अर्जुन दादा सुद्धा सांगत होता की तू या सगळ्यामध्ये माझ्यासाठी गिफ्ट मागवलंस, ते गिफ्ट कुठे आहे? असं म्हटल्यावरती लगेचच प्रिया सांगते, तुला काय वाटलं मी तुझ्यासाठी गिफ्ट नाही मागवलंय, मी माझ्या मोबाईलवरती मागवलं होतं, ती ऑर्डर डिलीट झाली, मी काय करू? आता अश्विन म्हणतो, अगं असं काय करतेस, पण तू तर म्हटली होतीस की उद्याच्या दिवशीचं रिमाइंडर लावते, मग तुझं तर पार्सल आलं होतं. असं म्हटल्यावरती मग मात्र प्रिया सांगते, तुला काय माझ्यावरती संशय आहे का? बघ बघ माझा मोबाईल बघ, असं म्हणत ती आता मोबाईल पुढे करत असते. पण तोपर्यंत ज्या वेळेला ती मोबाईल पुढे करते, अश्विन बघायला घेणार तर ती झटक्यात मोबाईल मागे घेते. ज्या वेळेला ती झटक्यात मोबाईल मागे घेते आणि त्याच वेळेला लगेचच अश्विन म्हणतो, हे असं काय करतेस, लगेचच मोबाईल मागे घेतला काय, नेमकं तुला झालंय काय? असं म्हटल्यावरती लगेचच ती सांगायला लागते, हे बघ तुला माझ्यावरती संशय आहे ना, ठीक आहे तू घे माझ्यावरती संशय. असं म्हटल्यावरती अश्विन म्हणतो, अगं मी तुझ्यावरती कधीतरी संशय घेतलाय का, मी तुला काहीतरी बोललोय का? असं म्हटल्यावरती ती म्हणते, मग काय? मग मात्र अश्विनला जरा संशयच येतो, हिचं नेमकं चाललंय तरी काय? ज्या वेळेला प्रिया आता खूपच चिडचिड करते, अश्विन थोडासा गडबडतो आणि तो विचार करतो, नाही नाही, इतके सगळेजण मला जे काही सांगतायत ते काही चुकीचं आहे असं मला वाटत नाहीये, मला वाटतंय काहीतरी गडबड आहे.
आणि माझ्यापासून काहीतरी सत्य लपवलं जातंय. मला बघायला पाहिजे दादा जे काही बोलतोय ना खरंच याच्यामध्ये आता आहे का? काही माझ्यासाठी ऑर्डर करायला विसरले. आता अश्विनच्या मनात संशय चालू होतो. त्याच वेळेला प्रिया तर झोपी जाते, पण अश्विनला काही झोप येत नाही. अश्विन या सगळ्यामध्ये आता तिचा मोबाईल हातात घेतो. मोबाईल ज्या वेळेला हातात घेतो त्यावेळेला तो शॉपिंग कार्टवरून पाहतो, तेव्हा बड्डेच्या रात्रीचं त्या दिवशीचं ऑर्डर केलेलं त्याच्यामध्ये असतं. अश्विनला समजतं की ही आता आपल्याला फसवते आहे आणि आता अश्विन पूर्णपणे हतबल होतो. पण त्याच वेळेला प्रिया अचानकपणे जागी होते. जागी झालेली प्रिया आता या सगळ्यामध्ये विचार करायला लागते, अश्विन तू काय करतोयस? तू माझा हा मोबाईल इकडे का घेतला आहे? असं म्हटल्यावरती इकडे आता अश्विन गडबडतो. तो फोन खाली ठेवणार. या सगळ्यामध्ये एक गोष्ट घडते, ते म्हणजे अश्विनच्या हातून आता प्रियाच्या मोबाईलमध्ये असलेला एक व्हिडिओ आता मात्र सोशल मीडियावरती टाकला जातो. म्हणजे तो व्हिडिओ दुसरा तिसरा कसलाही नसून खूप मोठा भयंकर सत्याचा व्हिडिओ असतो आणि याची कल्पना बिलकुल प्रियाला नसते. आणि तो व्हिडिओ प्रियाच्या मोबाईलमध्ये काय करतोय हे सगळं आपल्याला आता शेवटी उलगडणार असतं. इकडे आता प्रिया तो मोबाईल घेते आणि बंद करून झोपते. प्रियाने तो मोबाईल बंद केल्यावरती त्याच्यामध्ये तिचा व्हिडिओ ऑलरेडी अपलोड झालेला असतो. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र आता सुभेदार परिवारामध्ये जी काही सकाळ होते ती एकदम भयंकर सकाळ असते, कारण सकाळी सकाळी आता तो व्हिडिओ viral झालेला असतो. आणि या सगळ्यामध्ये सुभेदार घराण्याची सून आणि सुनेचे बघा कारनामे असं म्हणत सोशल मीडियावरती तो व्हिडिओ viral होताना आता इकडे इंटरनेट मोबाईल याच्यावरती एक ब्रेकिंग न्यूज बनते. आणि आता सोशल मीडियावरती जे काही पत्रकार असतात ते सुद्धा आता याची ब्रेकिंग न्यूज करतात. बघा बघा सुभेदार परिवाराची छोटी सून यांचा कारनामे. आता इकडे TV लावल्यावरती सगळ्यांच्या समोर एकच दृश्य, सुभेदार परिवारांच्या सुनेचे कारनामे. त्यावरती प्रतापला फोनवरती फोन, तुम्ही काय फ्रॉड करताय का? तुम्ही आता या सगळ्यामध्ये सुनेच्या आडून काळे धंदे लपवताय का? असं म्हणत प्रियाचे कटकारस्थानं चालूच असतात. मग मात्र इकडे अर्जुन म्हणतो, एक मिनिट TV लावा, नक्की काय घडलंय? यावरती अर्जुनच्या मोबाईलवरती चैतन्यने तो व्हिडिओ पाठवलेला असतो. यावरती अश्विन सांगायला लागतो, दादा काय आहे हे? म्हणजे आता काय घडतंय खरंच मला काहीच कळत नाहीये असं म्हटल्यावरती यावरती इकडे कल्पना सांगते काय झालंय. तो व्हिडिओ पूर्ण आजी पाहते आणि तो व्हिडिओ दुसरा तिसरा कुणीही नसून हा व्हिडिओ असतो खूप मोठ्या कारस्थानाचा. आता प्रियाचा तोच व्हिडिओ ज्योतीने साक्षी आणि महिपत यांना आता अडकवण्यासाठी टाकलेला असतो. तो व्हिडिओ सोशल मीडियावरती अपलोड झालेला असतो. प्रियाचा त्या व्हिडिओमध्ये तिचं कन्फेक्शन असतं.
की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता मी या सगळ्यामध्ये आता महिपत आणि साक्षी यांच्या बाजूने खोटी साक्ष दिलेली आहे. तिने हा व्हिडिओ खरं तर महिपत आणि साक्षी यांना ब्लॅकमेल करण्यासाठी केलेला असतो. यांना ब्लॅकमेल करून मग आता आपण या सगळ्यामध्ये पूर्णपणे सोशल मीडियावरती हा व्हिडिओ टाकून अशी धमकी देऊन महिपत आणि साक्षी यांना घाबरवण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला असतो. आणि तो मोबाईलमधला सेव्ह व्हिडिओ गेल्यानंतर मग सगळीकडे एकच हडकंप. कल्पना तो व्हिडिओ पाहते. प्रिया त्याच्यामध्ये सांगत असते की मी या सगळ्यामध्ये महिपत आणि साक्षी यांच्या बाजूने खोटी साक्ष दिलेली आहे. खून हा साक्षीकडूनच झालेला आहे, पण त्यांनी मला खोटं खोटं सगळं करून या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला या सगळ्यामध्ये आता अडकवलं आणि अडकवून मग मात्र मला खोटी तन्वी बनवून किल्लेदारांच्या घरात पाठवलं. हे वाक्य सगळ्यांसाठी जाम भयानक असतं. पूर्णा आजीला जबरदस्त धक्का बसतो आणि पूर्णाजी म्हणते, काय आहे हे सगळं? म्हणजे आता ही खोटी तन्वी. मग आता पूर्णाजी पुढचा व्हिडिओ पाहते. त्यामध्ये सांगितलेलं असतं, ज्या पत्रकारांनी ही बातमी दिलेली असते की सुभेदार परिवारांची सूनच आहे हे त्या घराचे दुश्मन. आणि त्यानंतर सांगितलेलं असतं की महिपत शिकरे यांनी तर म्हणजे यांनी प्रताप सुभेदार यांना अडकवलं होतं खूप मोठ्या केसमध्ये आणि त्यांचीच बाजू घेऊन इकडे आता त्यांचीच मुलगी, त्यांचीच सून हे सगळे करत आहे कारनामे. पूर्ण आजीला बातमी ऐकून धक्का बसतो. प्रिया ही मुळातच तन्वी नाहीये हे सत्य समोर आल्यानंतर मग मात्र जबरदस्त धक्का बसतो तो म्हणजे पूर्णाजीला. पूर्णाजी म्हणते, काय आहे हे? म्हणजे स्वतःच्या तोंडाने हिने हे सगळं कबूल केलेलं आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये काहीतरी कुलघोडे होत आहेत आणि काहीतरी या सगळ्यामध्ये गोंधळ होणारच आहे असं म्हटल्यावरती मग आता इकडे सगळेजणच हादरतात. प्रताप म्हणतो, तन्वी खरं खरं सांग, कसलाय हा व्हिडिओ? प्रिया आता गडबडते. एक तर ती आता खोटं बोलू शकत नाही की हा व्हिडिओ माझा नाहीये किंवा आता या सगळ्यामध्ये काय उत्तर द्यावं हे तिला काहीही कळत नसतं. मग त्यावेळेला ती गडबडते, नाही नाही हा व्हिडिओ खोटा आहे असं रेटून ती नेहमीप्रमाणे खोटं बोलते. ती सांगते, हा व्हिडिओ खोटा आहे, या व्हिडिओमध्ये जे काही दिसतंय ना ते माझं AI मार्फत हे बनवलेलं आहे. यावरती इकडे अर्जुन सांगायला लागतो, कसं शक्य आहे? हा तुझ्या सोशल साईटवरती अपलोड आहे, तुझ्या मोबाईलवरून हा व्हिडिओ अपलोड केलाय, मग तूच तुझा खोटा व्हिडिओ अपलोड केलास असं म्हटल्यावरती प्रिया आता गडबडते. कारण प्रियाच्या साईटवरून प्रियाच्याच मोबाईलवरून तो व्हिडिओ आता अपलोड करण्यात आलेला असतो आणि म्हणूनच या सगळ्यामध्ये जबरदस्त प्रिया अडकते आणि तिला या सगळ्यामधून वाचण्यासाठी काहीही पर्याय मिळत नाही. मग त्याच वेळेला प्रियाला प्रताप म्हणतो, बास्कर खोटारडे, आणि खटकन तिचं थोबाड फोडतो. प्रियाचं थोबाड फोडल्यानंतर सगळ्यांना धक्का बसतो, कारण असं काही प्रताप करेल याच्यावरती कुणाचाही विश्वास नसतो. आणि मग खाडकरनं तिचं थोबाड फोडत आता तो म्हणतो, आत्ताच्या आत्ता इथून चालती हो. आत्तापर्यंत मला अर्जुन आणि सायली सांगत होते त्या गोष्टींवरती विश्वास ठेवावं असं वाटत होतं, पण कुठेतरी एक मन माझं सांगत होतं की नाही, ही रविराज आणि प्रतिमाची मुलगी आहे. ही रविराज आणि प्रतिमाची मुलगी कधीही खोटं बोलू शकत नाहीये. रविराज आणि प्रतिमाची मुलगी असं काही करू शकत नाही, या गोष्टीची मला पूर्णपणे खात्री होती. म्हणून मी या सगळ्यामध्ये तुझी साथ द्यायचं ठरवलं किंवा आतापर्यंत मी कधीच काही बोललो नाही. मग मात्र तुला या घरातून बाहेर काढण्या वाचून दुसरा कोणताही पर्याय नाही, असं म्हणून आता रविराज हाताला धरतात. ते म्हणतात, आता नाही, मी लगेचच बोलवतो ते म्हणजे रविराज यांना. त्यांना कळू दे नेमकं सत्य काय आहे ते. तोपर्यंत इकडे रविराज यांनी ती न्यूज पाहिलेली असते. इकडे प्रताप सांगायला लागतो, हिला आताच्या आता हकलून द्या. ज्या माणसाने मला आता अडकवण्याचा प्रयत्न केलाय, जो माणूस इथे येऊन अश्विनच्या जीवावरती उठला, ज्या माणसाने हे सगळं केलेलं आहे आणि त्याच माणसाची साथ देत या मुलीने आपल्या घरात घुसून हे सगळं कारस्थान केलं. अश्विन आणि आता तिचं लग्न होऊ नये म्हणून सायली अर्जुन इतके प्रयत्न करत होते, पण आपण त्यांना अंधारात ठेवलं. अंधारात ठेवून आपण जे काही केलं ना ते चुकीचं होतं. ही घाणेरडी, ही कीड आपण घरात आणली, असं म्हणत आता चिडलेला प्रताप खूप रागवलेला असतो आणि या सगळ्यामध्ये तो खूप रागात तो काहीही गोष्टी बोलू लागतो. झालं, तोपर्यंत प्रताप तिच्या दुसरी मुस्काटीत देतो. सगळ्यांनाच धक्का बसतो. हाताला धरून प्रताप ज्या वेळेला फरफटत बाहेर काढत असतो त्यावेळेला तिकडे रविराज किल्लेदार येतात. जेव्हा रविराज किल्लेदार तिकडे येतात त्यावेळेला प्रताप सांगायला लागतो, बरं झालं रविराज तू आलास, ये काय या पोरीने कारस्थानं केली ते बघ. रविराज म्हणतात की मी बघितलं, मी हे सगळं बघितलंय आणि मी हे सगळं बघूनच इकडे आलेलो आहे. काहीही झालं तरी मी हिला सोडणार नाही. देवी आईच्या कृपेने मधुभाऊ तिकडे येतात. मधुभाऊने सुद्धा ही मुलाखत पाहिलेली असते. मधुभाऊ सांगायला लागतात, खरं तर या सगळ्यामध्ये मी आता आधीपासूनच मला वाटत होतं, मी साऊबाळाला सुद्धा म्हटलं होतं, साऊबाळाला सांगितलं होतं की ही रविराज किल्लेदार यांची मुलगी असूच शकत नाही. मी या सगळ्यामध्ये साऊबाळाला त्यांनी DNA taste करावी म्हणून सुद्धा सांगितलं होतं, पण त्यावेळेला साऊबाळ म्हणाली की सरांनी DNA taste केलेली आहे आणि त्यामुळे मी काही बोललो नाही. मुळातच ही आमच्या आश्रमात असल्यापासून महिपतची साथीदार होती आणि महिपतची साथीदार असल्यामुळे ही दरवेळेला महिपतला मदत करायची, पण प्रत्येक वेळेला ही कुणाचा ना कुणाचा आधार घेत दरवेळेला वाचत होती. पण आज देवी आईच्या कृपेने सगळं उघडकीला आलेलं आहे. मग मात्र इकडे प्रताप चिडतो आणि रविराज तू येईपर्यंत मी इकडे थांबलो होतो, तूच आता मला सांग की मी हिला काय शिक्षा द्यायची आहे असं म्हणत तो चिडतो आणि जी काही शिक्षा द्यायची आहे ती तूच दे असं सांगतो. आणि त्यावरती मग आता रविराज सांगायला लागतात, काहीही झालं तरी आता हिला शिक्षा मीच देणार. घराबाहेर काढणं किंवा अशा छोट्या मोठ्या शिक्षा द्यायच्या हिला आता अजिबात द्यायच्या नाहीयेत. या सगळ्यामध्ये हिची शिक्षा एक आणि एकमेव शिक्षा ती म्हणजे हिला आता पोलिसांच्या ताब्यात द्यायचं. नुसतं हिला हकलणं हे गोष्टी हिच्यासाठी हिला इकडून हकलून देणं आणि ते म्हणजे जेलमध्ये, हीच आता हिची शिक्षा असं म्हणत रविराज आता पोलिसांना बोलवतात. आणि प्रियाच्या एका viral व्हिडिओमुळे प्रिया आता जेलमध्ये गेलेली असते. ठरलं तर मग या मालिकेचे पुढील धमाकेदार ट्विस्ट पाहण्यासाठी आपल्या.